नमस्कार. काही झालं तरी मोठ्या बाई आप्पांना सांगतात, कीर्तन होणार तर ते एकादशीला फक्त हिंदूचंच होणार, बाकी कोणाचंही नाही. तेव्हा मात्र आप्पा खूपच घाबरलेले असतात. इकडे बिंजे सरकार मोठ्या बाईंना म्हणतात, अहो सासूबाई तुम्ही नको तो हट्ट धरू नका. तुम्हाला किती वेळा सांगायचं सासूबाई, अहो चुलत सासरे बुवांना जर का गोष्टी लक्षात आल्या तर तुमचं काही खरं नाही. सासूबाई मला तुमच्या या गोष्टींची आता भीती वाटायला लागली. खरं सांगू का सासूबाई, स्वतःला सावरा, नाहीतर एक दिवस स्वतःच तोंडघशी पडाल. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, त्याची काळजी तुम्ही नका करू, आता खरी रंगत आणायची वेळ आली. किती दिवस व्यंकट भाऊजींना आपण घाबरून राहायचं, बस झालं. आता व्यंकट भाऊजींना घाबरायची काही एक गरज नाही. लवकरात लवकर आपण त्या व्यंकट भाऊजींना आपल्या रस्त्यातून कायमचं दूर करून इंदूला आपल्या बाजूने करायचं. त्यावेळेला बिंजे सरकार म्हणतात, म्हणजे सुपाऱ्या घ्यायच्याच. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, सुपाऱ्या घ्यायच्या म्हणजे सुपाऱ्यावर सुपाऱ्या घेतच जायचं. या इंदूला चांगलंच आपण आपल्या बाजूने करून व्यंकू महाराजांना तोंड घशी पाडायचं. तेव्हा बिंजे सरकार स्वतःशीच बोलतात, तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही ते. हा खेळ मी सुद्धा करून बघितला, पण चुलत सासरे बुवा मला अगदी पुरून उरले. चुलत सासरे बुवांनी माझी लायकी मला अगदी योग्य दाखवली. त्यामुळे तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी चुलत सासरे बुवांना तुम्ही हरवू शकत नाही. तरी सुद्धा चला तुमच्या बाजूने एकदा हा खेळ खेळून बघूया. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्या बाईंनी इंदूसाठी छान असा फ्रॉक आणलेला असतो. त्या देवळात तो फ्रॉक घेऊन आलेले असतात आणि त्याच वेळेला त्या मोठ्याने ओरडतात, इंद्रायणी तुझ्यासाठी हा नवीन फ्रॉक. तो फ्रॉक बघून इंदूला खूपच बरं वाटतं, खूप आनंद होतो. तो फ्रॉक खूपच छान असतो. सगळी मुलं तिथे उड्या मारत असतात. तेव्हाच मात्र इंदू मोठ्या बाईंजवळ जाते आणि मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई हा फ्रॉक माझ्यासाठी आणला? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, हो हा फ्रॉक मी तुझ्यासाठी आणला. तेव्हा इंदू बोलते, खरंच हा फ्रॉक तुम्ही माझ्यासाठी आणलात? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, नाही हा माझ्यासाठी आणलाय. तेव्हा इंदू बोलते, काय बोलताय तुम्ही, तुम्हाला होईल तरी का?
तेव्हा मोठ्या बाई बोलतात, समजतंय ना, कळतंय ना तुला, मग तुझ्यासाठी आणला तरी सुद्धा बोल विचारतेस की कोणासाठी आणला, आता काय बोलायचं मग. तेव्हा लगेच इंदू बोलते, सॉरी सॉरी, पण मी हा फ्रॉक घालून बघू का? तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, नाही, कपाटात नेऊन घडी घालून ठेव. अगं बाळा, घालण्यासाठीच आणलाय ना, मला तुला या फ्रॉकमध्ये कधी बघते असं झालंय, जा लवकर घालून ये. तेव्हा इंदू तो फ्रॉक घेते आणि छानपैकी घालून आलेली असते. इंदूला तो फ्रॉक अगदी सुंदर दिसत असतो. मोठ्या बाई जेव्हा इंदूच्या इंदूकडे बघतात तेव्हा मात्र मोठ्या बाईंची नाटकं सुरू होतात. स्वतःच्या डोळ्यातील काजळ काढून त्या इंदूच्या कानामागे लावतात आणि म्हणतात, किती सुंदर दिसतेस, कोणाचीही नजर लागायला नको तुला. हे बघून गोपाला जरा खूपच विचित्रच वाटतं. गोपाळ स्वतःशीच म्हणतो, नक्की काकीचं चाललंय तरी काय, काकी अशी का वागतीये? कारण इंदूच्या बाबतीत एवढं चांगलं वागणं काकीचं मला कधीच पटत नाही आणि कधी पटणार सुद्धा नाही. इंदू मात्र तो फ्रॉक घालून खूपच नाचत असते, गोल गोल फेऱ्या मारत असते. त्याच वेळेला मोठ्या बाई स्वतःचीच म्हणत असतात, इंद्रायणी अशीच नाचणार तू, आज जशी फ्रॉक दिल्यानंतर माझ्या तालावरती नाचतेस तसंच मी तुला माझ्या तालावरती नाचून नाचून पैसे कमवणार आणि एक दिवस खूप मोठी होणार. पण त्यासाठी मला माझ्या वाटेतला काटा कायमचा दूर करायला पाहिजे आणि तो काटा दुसरं तिसरं कोणी नाही तर तो काटा आहे व्यंकट भाऊजी. पण काही झालं ना इंद्रायणी तरी सुद्धा मी तुझ्यासाठी त्या काट्याला अगदी बाजूला करणार. आता सगळ्या गोष्टी माझ्या बाजूने होणार. काही झालं तरी मी आता जिंकणारच, कारण हरणं या मोठ्या बाईंच्या यादीत नाहीच. तेव्हा मात्र मोठ्या बाई आनंद इंदूजवळ जातात आणि इंदूला म्हणतात, इंद्रायणी बाळा आवडला ना तुला फ्रॉक, खूप छान दिसतोय. तेव्हा इंदू बोलते, हो मला खूप आवडला हा फ्रॉक, खूप छान वाटतोय. इकडे व्यंकू महाराज मात्र खूपच काळजी करत असतात. ते म्हणत असतात, इंदूला काही गोष्टी कळत नाही, इंदूला जर का काही गोष्टी कळत नसतील तर तिला आपण सावरलं पाहिजे. पण कसं तेच मला कळत नाही. विठुराया तूच काहीतरी कर, तूच माझ्या शिष्याला या सर्व गोंधळातून बाहेर काढ. मोठ्या बाईंच्या विळख्यात सापडलेली आमची इंद्रायणी, तिला जर का तू बाहेर काढलंस तर खूप मोठे उपकार होतील. विठुराया मी इकडे समाजसेवा करायला आलोय, म्हणून मला ही समाजसेवा अर्धवट सोडून सुद्धा जाता येत नाही. पण काही झालं तरी तू मात्र माझ्या इंदूला या सर्व संकटातून बाहेर काढशील अशी माझी आशा आहे.
इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इंदू विठुरायाच्या मंदिरात बसलेली असते, खूप रात्र झालेली असते. त्याच वेळेला अचानक पाठीकडून दिल्या येतो. दिल्या इंदूला हाक मारतो, इंदू. तेव्हा इंदू बोलते, दिल्या तू, अरे कुठे होतास तू? अरे किती शोधत होते मी तुला, माहिती आहे का? त्या दिवशी मी नाशिकमध्ये हरवले होते तेव्हा सुद्धा तुला शोधलं, पण तू मात्र सापडलाच नाहीस. अरे व्यंकू महाराजांना तुला बघायचं आहे, तू ना अगदी ना कसा येतोस कसा जातोस तेच समजत नाही. तेव्हा लगेच दिल्या बोलतो, काय आहे ना, मला फक्त एकच काम नसतं, मला सगळीकडे जायचं असतं, सगळ्यांचे प्रश्न सोडवायचे असतात आणि आज तुझ्याजवळ आलोय कारण तुझा प्रश्न मला सोडवायचा आहे. तेव्हा इंदू बोलते, माझा प्रश्न? तेव्हा लगेच दिल्या बोलतो, खरं सांगू का इंदू, एका गोष्टीचा बाळा विचार कर, व्यंकू महाराजांसारखे गुरु तुला लाभलेत, मग तू व्यंकू महाराजांचं ऐकणार की बाकी कुणाचं? तेव्हा इंदू बोलते, माझ्यासाठी व्यंकू महाराजांचा शब्द शेवटचा. तेव्हा दिल्या बोलतो, जर का तुझ्यासाठी व्यंकू महाराजांचा शब्द हा शेवटचा आहे तर तू बाकीच्यांचं ऐकून एकादशीच्या दिवशी कीर्तन का करतेस? कारण तुला स्वतःला माहिती आहे त्या दिवशी कीर्तन साळगावकर महाराज यांचं ठेवण्यात आलंय. इंदू, आपल्या आसपासची लोक आपला फायदा घेण्याचा प्रयत्न करतात, पण ते खरोखर योग्य किती चूक किती हे आपलं आपल्याला समजायला पाहिजे. प्रत्येक वेळेला तुला व्यंकू महाराज वाचवायला येतील असं नाही ना. इंदू, तुला समजतंय का? तू ज्या बाईच्या विळख्यात सापडलेस त्या बाईच्या विळख्यातून बाहेर पड आणि स्वतःच्या गुरुचे संस्कार आठव. त्या संस्काराला तडा जाऊन देऊ नकोस इंदू, कारण व्यंकू महाराजांनी तुझ्यावरती खूपच संस्कार केलेत. आणि एवढं बोलून इंदू मात्र चांगलीच गांगरलेली असते आणि ती त्यामध्ये हरवलेली असते आणि तेवढ्यात मात्र तिथून दिल्या गायब झालेला असतो. इंदू म्हणत असते, मी व्यंकू महाराजांचे संस्कार विसरले नाही रे दिल्या. आणि ती इकडे तिकडे बघते, पण दिल्या मात्र कुठेच नसतो. शेवटी ती विठुरायासमोर हात जोडते आणि ती डोळे बंद करते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी इंदूला खरोखर समजेल का की मोठ्या बाई काय खेळी खेळतायत आणि ती व्यंकू महाराजांचे संस्कार विसरणार नाही तर मोठ्या बाईंना धडा शिकवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.